Shri swami samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश देखील शेवटपर्यंत ऐका, कारण नेहमीप्रमाणे आजचा स्वामी संदेश देखील तुम्हाला खूप प्रेरणादायी असाच ठरणारा आहे. बघा, खचलेल्या मनाला आणि अगदी दुःखात असलेल्या जीवाला जर आधाराचे दोन शब्द मिळाले, प्रेमाचे दोन शब्द मिळाले तर त्या व्यक्तीला पुन्हा एकदा जगण्याची उमेद निर्माण होते. आणि जर आपले दोन शब्द जर कोणाला तरी मदत करणार असतील तर आवर्जून त्या व्यक्तीला असे दोन प्रेरणादायी शब्द सांगावे, जेणेकरून आपल्यालाही एक प्रकारचं समाधान लाभेल आणि त्या व्यक्तीला देखील जगण्यासाठी प्रेरणा मिळेल. त्यामुळे संदेश ऐकत जा आणि आपले जे कोणी जिवलग आहे, मित्रमैत्रिणी आहे, आपल्या कुटुंबातील सदस्य आहे, त्यांच्यासोबत शेअर आवर्जून करत जा. तुमच्यामुळे जर एखाद्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर हास्य येणार असेल तर निश्चितच त्यापेक्षा तुमच्याकडून होणारं मोठं पुण्य नाही. त्यासोबतच आपल्या डोक्यावर स्वामींचा वरदहस्त आहे आणि ज्याच्या डोक्यावर स्वामींचा वरदहस्त आहे त्याला तर कशालाच घाबरायची गरज नाही, कारण जिथे सगळं असमर्थ तिथे फक्त आपले श्री swamisamarth, तिथे फक्त आपले श्री swamisamarth. बघा स्वामी भक्त हो, स्वामी भक्तांचं कधीच अडत नाही कुठलंही काम. स्वामी भक्तांचं अडत नाही कधीच कुठलंही काम, कारण भक्तांच्या मुखावर सदैव असते श्री swamisamarth नाम. भक्तांच्या मुखावर सदैव असते श्री swamisamarth नाम. घरात जर स्वामी महाराजांचं म्हणजेच या ब्रह्मांड नायकाचं नाम घेणारी एखादी जरी व्यक्ती असेल, स्वामींच्या नामाची ज्योत जर आपल्या घरात असेल ना, तर आपल्या घरात उजेड देखील श्री swamisamarth नामाचाच पडत असतो. आणि आपल्याही घरामध्ये स्वामींच्या नामाचा उजेड पडावा असं वाटत असेल तर कमेंटमध्ये श्री swamisamarth लिहा आणि आजचा संदेश ऐका. आजचा संदेश जाणून घ्यायचा असेल तर तुमच्यासमोर दोन अंक दिसत आहे, त्या दोन अंकांपैकी एक अंकाची निवड करा आणि तुमच्यासाठीचा खास स्वामी संदेश काय आहे ते जाणून घ्या. संदेश ऐकल्यानंतर थोडासा जरी आपण तशाच पद्धतीने जगण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच आपलं आयुष्य हे स्वामीमय झाल्याशिवाय राहणार नाही, आपलं आयुष्य आनंदात गेल्याशिवाय राहणार नाही. तर असो, तुम्ही तुमच्यासाठीचा एक अंक निवडला असेल अशी मी आशा करते आणि संदेश काय आहे तेही सांगते. तर बघा, ज्यांनी आता 15 हा अंक निवडला आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे रंगोनी रंगात साऱ्या रंग वेगळा भक्तीचा, रंगोनी रंगात साऱ्या रंग वेगळा भक्तीचा, सप्तरंगी होते जीवन लाभता आशीर्वाद स्वामींचा, आशीर्वाद स्वामींचा.
अरे म्हणूनच तुला सांगतोय, आमच्या भक्तीमध्ये तल्लीन व्हायला शिक. तुझ्या संसाराचा रहाटगाडा हा चालूच राहणार आहे. सकाळपासून रात्री झोपेपर्यंत तुझ्या डोक्यात फक्त आणि फक्त तुझ्या संसाराचे विचार असतात आणि ते करणं चुकीचं नाही, कारण तू संसारात आहे तर तुझ्या संसाराची जबाबदारी देखील तुझ्यावर आहे आणि ती जबाबदारी तुला योग्य पद्धतीने पार पाडायचीच आहे. पण त्यासोबतच जर तू अध्यात्माची निवड केली, अध्यात्माशी तू एकरूप झाला तर निश्चितपणे तुझ्या संसारातील अडचणी कमी करण्यासाठी तुझी ही स्वामी माऊली तुला सहाय्य करणार आहे. म्हणून संसार करता करता परमार्थ साधण्याचा देखील तू पुरेपूर प्रयत्न कर. आणि परमार्थ साधण्यासाठी तुला खूप काही करण्याची गरज नाही, तुला एका ठिकाणी तप करण्याची गरज नाही, तुला फक्त गरज आहे ती दोन शब्दांची, नामाची. तू फक्त श्री swamisamarth असं नाम जरी जपलं किंवा स्वामी म्हणून मला हाक जरी मारली तरीही तुझी ही स्वामी माऊली तुझ्यासाठी धावत येणार आहे. अरे आम्हाला आमच्या भक्ताकडून कधीच कसलीही अपेक्षा नसते. आमच्या भक्ताने कुठलंही काम करत असताना फक्त आमचं नाम घ्यावं आणि आमच्यावर अतूट विश्वास ठेवावा, एवढीच काय ती आमची अपेक्षा. आणि जेव्हा तू अशाच प्रकारची अपेक्षा आमची पूर्ण करतो ना, तेव्हा तुझ्या अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही उचलतो. अरे तुला अपेक्षा करायच्या असतील तर ह्या जगाकडून करू नको. हे जग तुझ्याशी फक्त तोपर्यंत गोड बोलणार आहे जोपर्यंत तू त्यांच्या कामाचा आहे. जर त्या लोकांना समजलं की तू त्यांच्या काहीही कामाचा नाही तर बघ, तुझ्याशी कुणीही स्वतःहून बोलण्यासाठी पुढाकारही घेणार नाही. म्हणून अशा स्वार्थी जगामध्ये वावरण्यापेक्षा तू आमच्या नामामध्ये, आमच्या अध्यात्मामध्ये जर एकरूप झाला तर निश्चितपणे तुला कधीच कुणाकडून अपेक्षा करण्याची गरज पडणार नाही. तुझं दुःख, तुझ्या यातना, तुझ्या सुखाचे क्षण, तुझ्या दुःखाचे क्षण देखील तू आमच्यासोबत जर वाटून घेण्याचा प्रयत्न केला ना तर तुझ्या प्रत्येक परिस्थितीचा साक्षीदार आम्हीच राहणार आहोत आणि प्रत्येक परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी देखील आम्हीच तुला मदत करणार आहोत. आणि जितकं जास्त तू आमचं नाम जपणार आहे तितकंच आम्ही तुला जपणार आहोत, हे सदैव लक्षात ठेव, हे सदैव लक्षात ठेव. अरे जो निस्वार्थी भावनेने सातत्याने आमचं नाम जपतो त्याला दुःखाच्या प्रसंगात कधीही आम्हाला बोलवावं लागत नाही. आणि जो भक्त अशाच पद्धतीने आमच्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो, आमचा बनून राहतो, अशा भक्ताला आम्हाला वेळोवेळी एकच सांगावंसं वाटतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी पुढचा अंक म्हणजेच 25 हा अंक निवडला त्यांना स्वामी महाराज काय सांगतात ते देखील आपण जाणून घेऊया.
तर बघा, स्वामी महाराज अशा प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे प्रवाहासोबत वाहणं कधीच चुकीचं नसतं, पण प्रवाह कशाचा वाहत आहे हे पाहणं देखील गरजेचं असतं. म्हणून जेव्हा तू ज्या वाटेवर चालत असतो ना, ती वाट योग्यतेची आहे का, तू जे काही करत आहेस ते बरोबर आहे का, त्याने कुणाचं नुकसान तर होत नाही ना, कुणाच्या भावनांचा छळ तर केला जात नाही ना, याचा विचार कर. आणि ज्या क्षणाला तुझं अंतर्मन तुला सांगेल की नाही हे चुकीचं आहे, तर त्या ठिकाणी तुझा प्रवास थांबव आणि तू वेगळी वाट निवड. अरे जेव्हा एखादा भक्त चुकतो ना, तेव्हा त्याला आम्ही क्षमा नक्कीच करतो, पण चुकत असतानाही आणि माहीत असतानाही जर एखादा भक्त त्याच त्याच मार्गावरून चालत आहे, पुन्हा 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 नव्याने त्याच चुका करत असेल आणि येऊन आमच्यासमोर हात जोडत असेल, तर अशा भक्ताला कधीही आम्ही क्षमा करू शकत नाही. कारण क्षमा फक्त झालेल्या चुकीची मिळते. जाणून बुजून केलेल्या पापांना शिक्षा, जाणून बुजून केलेल्या गोष्टींना, जाणून बुजून केलेल्या पापांना कधीही क्षमा मिळत नाही. त्या गोष्टींचा हिशोब नेहमी चुकता करावा लागतो, हे सदैव लक्षात ठेव. म्हणून तू जे काही करत आहे ते तुझ्या भल्यासाठी असावं, पण इतरांचं नुकसान करणारं कधीही नसावं. एवढा जरी तू नियम पाळला तरीही तुझ्या प्रत्येक कामात, प्रत्येक निर्णयात आम्ही साक्षीदार राहू आणि तुझा हात पकडून तुला योग्य त्या दिशेने आम्ही घेऊन जाऊ. अरे आजकालचं हे कलियुग जे आहे ना, ते नेहमी दिसण्यात आणि कपड्यात सुंदरता शोधतात, परंतु खरी सुंदरता ही बोलण्यात, वागण्यात आणि विचारात असते. म्हणून तुझे विचार शुद्ध ठेव, तुझ्या बोलण्यात वागण्यात नम्रपणा ठेव आणि माणुसकीला कधीही तू सोडू नको. अरे ज्याच्याकडे माणुसकी असते ना, त्याच्या अंतर्मनामध्ये सदैव आम्ही वास करत असतो. आणि ज्याची विचारधारा ही नेहमी शुद्ध असते, जेव्हा हेतू शुद्ध असतो तेव्हा अशा व्यक्तीला कधीच कुणाला गमावण्याची वेळ येत नाही. या कलियुगातील लोक जरी त्याच्यासोबत नसले तरीही हा ब्रह्मांड नायक मात्र सदैव त्याच्यासोबत चालत राहतो. म्हणून तुलाही माझी साथ हवी असेल तर तुला नेहमी सत्याच्याच मार्गावर चालायचं आहे. भलेही तुझ्या वाट्यात एखादा दुःखाचा प्रसंग येतो, खूप देवदेव करूनही तुझ्या वाट्याला जर दुःख येत असेल तरीही त्या वेळेस मात्र तुझं मन खचू देऊ नकोस, तुझी पावलं चुकीच्या दिशेने वळू देऊ नकोस. कदाचित तो जो कालावधी आहे तो तुझ्या परीक्षेचा असतो, तुझ्या विश्वासाची परीक्षा त्यावेळेस घेतली जाते. आणि तशा काळातही जर तुझा विश्वास ठाम असेल आणि तू कितीही अडचणीत असला तरीही तुझी पावलं मात्र चुकीच्या दिशेने वळत नसतील तर 100% तू ह्या परीक्षेत उत्तीर्ण होणार आहे आणि तुला उत्तीर्ण करण्यासाठी आम्ही देखील तुला मदत करणार आहे. अरे वेळ ही कधीच कुणाची सारखी नसते. आज चांगली आहे तर उद्या वाईट आहे आणि उद्या वाईट असेल तर पुन्हा नव्याने ती चांगली देखील होणार आहे. पण तोपर्यंत तुझा धीर सुटू देऊ नकोस, चुकीचे निर्णय तू कधीही घेऊ नकोस. आणि तशा वेळेस जर तुला एकटेपणा जाणवत असेल तर तुझी ही माय माऊली, तुझी ही स्वामी माऊली, हा ब्रह्मांड नायक सदैव तुझ्यासोबत आहे हे विसरू नको.
जेव्हा तुला एकटेपणा जाणवेल तेव्हा आमचं नामस्मरण कर. एकदा आमचं नामस्मरण करून पहा, मनापासून आम्हाला हाक मारून पहा. तुझे अश्रू पुसण्यासाठी आणि तुझ्या खांद्यावर आधाराचा हात ठेवण्यासाठी तुझी ही माय माऊली धावत येईल, तुला कवटाळून घेईल आणि तुला एकच सांगेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर तुम्ही कोणता अंक निवडला होता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारचे नवीन नवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. त्यासोबत शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला स्वामी संदेश सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.